एवढे टाके लावले रे माझ्या छोट्या लेकराला, एवढे टाके. जेवढी माझी पोरगी आज तडपतीये ना, त्याला पण मला तेवढं दुखतं त्याचं. तिचं रक्त जेवढं गेलं तिचं एवढं स्टिचेस, मला फक्त त्याला एवढं मारायचं, एवढं मारायचं, जीव घेईपर्यंत मारायचं. माझ्या लेकराला आज मी या मरणाच्या दारावर ठेवले त्याने आणून. तो माणूस माझ्या हातात पाहिजे, तो पाहिजे.
हा आक्रोश आहे 9 वर्षाच्या नक्षताच्या आईचा. काही मद्यपान करणाऱ्या तरुणांची मज्जा या चिमुकलीच्या जीवावर बेतली आहे. काल रात्री 11 ते 11:30च्या सुमारास नक्षता सरोज या 9 वर्षाच्या चिमुकलीचा मोठा अपघात झालाय. तिसरी इयत्तेत शिकणारी ही चिमुकली आता मृत्यूशी झुंज देतेय. नक्षता ही आपल्या मावशीसोबत घरी येत असताना बदलापूर पश्चिमेकडील चर्च रोड येथे आल्यानंतर भरधाव वेगाने येणाऱ्या फॉर्च्युनर या चारचाकीनं जोरदार दोघांनाही धडक दिली आहे. त्यानंतर पुढेच असणाऱ्या एक दुचाकी चालकालाही या फोर व्हीलरची धडक बसली आहे. या अपघातामध्ये तिघांनाही मोठी दुखापत झाली आहे. बदलापूर पश्चिमेकडील भगवती रुग्णालयामध्ये सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. यामध्ये नक्षता सरोज या चिमुकलीच्या डोक्याला, पायाला व डोळ्यालाही मोठी दुखापत झाली आहे. तसेच तिच्यासोबत असणाऱ्या तिच्या मावशीचाही पाय फ्रॅक्चर झाला असून दुचाकी चालकाचाही पाय फ्रॅक्चर झाला आहे. सगळ्यात भयंकर म्हणजे हा अपघात झाल्यानंतर या फॉर्च्युनर गाडीमध्ये असणाऱ्या तरुणांनी गाडी तेथेच ठेवून त्या ठिकाणाहून पळ काढला. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार या गाडीमध्ये काही दारूच्या बाटल्या, मोबाईल, लाईट बिल मिळालं असून पोलिसांनी हे सगळं ताब्यात घेतलं आहे.
बदलापूर शहरामध्ये जवळपास एक आता रात्रीच्या सुमारास 11 ते 11:15च्या दरम्यान एक भीषण अपघात झाला आहे. अपघातामध्ये आपण बघतोय एक महिलेला, एका पुरुषाला आणि एका लहान मुलीला, चिमुकलीला मार या ठिकाणी लागलेला आहे आणि त्यांची प्रकृती जी आहे ती अतिशय गंभीर आहे. प्रत्यक्षदर्शी आहेत. खरं तर ज्यावेळी हा अपघात झाला त्यावेळी जे चार चालक होते आणि त्यांच्यामध्ये जी तरुण मुलं होती तर ती त्या ठिकाणी गाडी सोडून, त्यांचा मोबाईल सोडून आणि अनेक कागदं सोडून त्या ठिकाणी त्या लोकांनी पळ काढलेला आहे. आणि यानंतर गाडी त्याच ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासन आलं, गाडी घेऊन गेलं, परंतु आता पुढे ज्यांना ही दुखापत झाली आहे त्यांचं काय आणि त्यांची जी काही भरपाई आहे ती नेमकं कोण देणार आहे, त्यांना न्याय कोण देणार आहे, सगळे प्रश्न आहेतच. परंतु आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी हा जो काही अपघात आहे तो बघितलेला आहे. नेमकं काय घडलं आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. काय सांगाल, काय घडलं, साधारण किती वाजता घटना घडली?
माझी रिक्षा मी पार्क करत होतो, मागून आले एका दोन लेडीज चालत जातो, त्यांना उडवलं. पुढे बाईकवाले समोर येत होते, त्यांना त्यांनी धडक मारली. स्कॉर्पिओ गाडी होती, म्हणजे पुढे गेले धडक मारून.
अच्छा, आणि मग नंतर काय झालं त्याच्यानंतर? अपघात झाल्यानंतर मग ते तरुण उतरले आणि त्याच्यानंतर काय झालं गाडीवरून काय?
ते तरुण उतरले, ते गाडी सुसाट मारून ते राईट साईडहून गेले.
अच्छा, म्हणजे तिथून अपघात करून गाडी घेऊन गेले.
पुढे गेले, हा पुढे पळून गेले तसे.
अच्छा, मग गाडी त्यांनी नेमकी कुठे लावली पुढे जाऊन?
पुढे जाऊन मानव गार्डनच्या मागच्या गेटला लावली, फॅशन ऑफिसच्या समोर पुढे.
अच्छा, आणि मग तिथून कुठे जाताना तुम्ही बघितलं का काय?
गाडी सोडून पळाले. नाही, काही नाही, ते एवढं नाही माहित.
किती जण होते वगैरे काय काय अंदाज?
तसेच अखिल पाटील असे गाडी मालकाचं नाव असून तो वालिवली येथे राहत असून या गाडीचा रजिस्टर ॲड्रेस कोनगाव येथील असून ही गाडी जास्त करून उल्हासनगरमध्ये फिरत असल्याची माहिती मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. नक्षताच्या आईनं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे आता धाव घेतली आहे व न्याय मिळावा यासाठी मागणी केली आहे. यावेळी पोलिसांकडून अधिक माहिती घेतली असता अद्यापही या तरुणांचा शोध लागला नसून आमचा तपास सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुण क्षीरसागर यांनी दिली आहे. तसेच ज्या तरुणानं माझ्या मुलीचा अपघात केलाय त्या तरुणाला माझ्यासमोर हजर करा, त्याच्यावर योग्य ती कारवाई करा अशी मागणी नक्षताच्या आईनं प्रशासनाकडे केली आहे.
जेवढी माझी पोरगी आज तडपतीये ना, त्याला पण मला तेवढं दुखतं त्या. तिचं रक्त जेवढं गेलं तिचं एवढं स्टिचेस, मला फक्त त्याला एवढं मारायचं, एवढं मारायचं, जीव घेईपर्यंत मारायचं. माझ्या लेकराला आज मी या मरणाच्या दारावर ठेवले त्याने आणून. तो माणूस माझ्या हातात पाहिजे, पाहिजे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.